नंदुरबार जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना विषबाधा, 13 विद्यार्थ्यांना रुग्णालयात करण्यात आले दाखल. चंद्रज्योत वनस्पतीच्या बिया खाल्ल्याने 13 विद्यार्थ्यांची प्रकृती खराब. विद्यार्थ्यांना उलटे आणि जुलाब होऊ लागल्याने विद्यार्थ्यांना तातडीने रुग्णालयात दाखल केले. जिल्हा परिषदेच्या मराठी शाळेतील विद्यार्थ्यांना जेवणाच्या सुट्टीनंतर परिसरात खेळत असलेल्या विद्यार्थ्यांनी चंद्रज्योत या वनस्पतीच्या बिया खाल्ल्याने 13 विद्यार्थ्यांची प्रकृती खराब झाली. त्यांना उलटे आणि जुलाब होऊ लागल्याने त्यांची प्रकृती खराब झाली. शिक्षक व पालकांनी त्यांना तातडीने ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील जिल्हा परिषद मराठी शाळा धवलपाडा येथील 13 विद्यार्थ्यांवर धडगाव ग्रामीण रुग्णालयात उपचार करण्यात आले. विद्यार्थ्यांची तब्येत चिंताजनक नसल्याची माहिती आरोग्य विभागाच्या वतीने देण्यात आली आहे. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.